तिकडे येणार तिकडे गेला राजकीय प्रश्न आहे का संजय राऊतांनी एक असं म्हटलंय की कोकाट्यांसारख्या मंत्र्यांना आणि इतर मंत्री जे हनी ट्रॅपमध्ये अडकले आहेत त्यांना हिंमत होत नाही सरकारची काढण्याची असं ते म्हणतात मी त्यांचं नावही घेणार नाही ज्यांचं नाव तुम्ही घेत हनी ट्रॅप हा विषय सभागृहात काढला गेला शेवटच्या दिवशी अंतिम आठवड्याचा प्रस्ताव हो जेव्हा शेवटच्या दिवशी घेण्यात आला त्या चर्चेमध्ये आणि ट्रॅप नेमका कोणी कोणावर केला कुठल्या हॉटेलमध्ये झाला हे जेव्हा चर्चेमधून बाहेर आलं तर तो एक काँग्रेसवालाच आहे ज्याच्या हॉटेलमध्ये हे सगळं घडलं आणि ज्यांनी हे सगळे ट्रॅप जे काय तुम्ही म्हणताय ज्यांनी लावला म्हणून माझी विनंती आपल्याला देखील आहे प्रश्न विचारताना आपण सोर्स तरी बघा नेमकं कोण काय बोलतोय ते सभागृहामध्ये शेवटच्या दिवशी ह्याच विषयावर चर्चा झाली कदाचित तेव्हा संजय राऊत कुठेतरी काहीतरी फुकत बसले असतील जेव्हा चर्चा होते चर्चेमधून काँग्रेसवाल्याचंच नाव बाहेर हो येतं तुम्ही बघितली का चर्चा तुम्ही स्वतः तरी बघितली का मग कशा प्रश्न विचारता आपल्याला तुम्ही लक्षात घ्या करणारे काँग्रेसवाले त्यांनी तो सगळा ट्रॅप लावला त्याचे आता पोलीस चौकशी करते चौकशीच्यामध्ये काय येणार आहे त्याच्या अगोदरच सन्मान्य नाना पटोले साहेब सभागृहामध्ये असताना काँग्रेसवाल्याचं नाव घेतलेलं आहे स्वतः मुख्यमंत्र्यांनी आता प्रश्न कुठे राहिला पीवर आरोप करण्याचा सर सांगा चालक मुस्लिम धर्मगुरूंसोबत चर्चा करत आहेत काही किल्ले पिल्ले मंत्री आत्महत्या करतील असं संजय राऊत म्हणतात बघा मी तुम्हाला एक विनंती करणार ठीक आहे संजय राऊतला उत्तर देणारी प्रेस कॉन्फरन्स नाही मी त्याच्या कुठल्याही फालतू स्टेटमेंटला उत्तर द्यायला मी बांधील नाही संजय राऊत म्हणजे महाराष्ट्राचा कुठला काही प्रवक्ता आहे का तो कोण आहे तो काय संबंध मी का उत्तर देऊ त्याच्या कुठल्या विषयाला कधी निवडणुकीला उभा राहील का तो समाजातून लोकांमधून तुम्ही का मला त्यांचे प्रश्न विचारता काय संबंध आहे आणि सरसंघचालकवर बोलायची ह्याची अवकाद आहे का पहिलं तर तुम्ही महाराष्ट्राच्या हिताचे प्रश्न विचारायला शिकाल हा कोण माणूस आहे ज्याच्याबद्दल तुम्ही मला प्रश्न विचारता मी बांधील नाही त्याच्या कुठल्या विषयाला उत्तर देण्यासाठी साहेब गणेश चतुर्थी अवघ्या काही दिवसात येऊन भेटले असं असताना सुद्धा सिंधुर्ग जिल्हा ते मुंबई गोवा हायवे आहे त्याला खड्डे पडले आणि आता एकदम खराब झालेला रस्ता आहे प्रवास करताना बघा काही पॅच खराब आहेत हे ह्या मताशी मी सहमत आहे जो संगमेश्वर आणि तो जो मधला पॅच आहे त्या बॅचसाठी पर्याय मार्ग पण आपण कसा काढून ठेवलेला आहे बनवून ठेवलेला आहे एक सिंगल मार्ग जो आहे तो लोकांसाठी आता गणपतीच्या अगोदर कसा आपल्याला व्यवस्थित करता येईल त्याच्यासाठी मंत्री महोदयांनी खाली सूचना दिलेल्या आहेत लवकरात लवकर किमान एक साईड तरी त्यामधल्या पॅचसाठी बाकी साहेब तुम्ही म्हणताय तसं सगळीकडे तो प्रॉब्लेम नाही टनेलचं पण काम शंभर टक्के आम्ही गणपतीपर्यंत पूर्ण करू म्हणजे कशेडीचा जो टनेलचा भाग आहे तो पण पूर्ण होईल फक्त एक लाईन जी आपण संगमेश्वर खेड आणि खेड पण नाही नंतर थोडा एक पॅच आहे आणि नंतर मला वाटतं चिपळूण आणि संगमेश्वरच्या मधला एक पॅच आहे तोच फक्त साहेब राहिला आहे बाकी जिथे जिथे खड्डे आहेत ते भरण्याचं काम चालू आहे किमान एक सिंगल वे प्रवाशांना चांगला मिळेल असे प्रयत्न खाली सूचना सन्मान्य मंत्री महोदयांनी दिलेले आहेत गेल्या काही दिवसात शिंदेंच्या शिवसेनेमध्ये पक्ष प्रवेश होतात तुमच्या कामावर प्रेरित होऊन अशा पद्धतीने पक्ष प्रवेश होतात माझ्या कामापेक्षा शिंदे साहेब ज्यांनी अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये जे प्लॅटफॉर्म आमच्या पक्षासाठी बनवून ठेवलं लोकं स्वतःहून आमच्या पक्षामध्ये वळत आहेत येत आहेत साहेबांवर विश्वास ठेवून येत आहेत शिंदे साहेब आम्हाला जे मार्गदर्शन करतात त्यानुसार आम्ही पक्ष चालवायचा प्रयत्न करतो आहे आणि रिझल्ट ओरिएंटेड फक्त हवेत गोळीबार नाही आम्ही हवेत काही गपा गोष्टी नाही रिझल्ट ज्या कामात मिळेल लोक त्याच्यामध्ये कन्व्हिन्स होत आहेत की इकडे आल्यावर आपली कामं होणार सन्मान्य आमचे जिल्हाप्रमुख चोवीस तास करणारा जिल्हाप्रमुख आम्हाला शिंदेसाहेबांनी दिलेला आहे आणि म्हणून जनतेमध्ये त्यांची एक स्वतःची एक सेटअप आहे त्यांची स्वतःची एक प्रतिमा आहे जी आम्हाला फायद्याची ठरते बाकी जे आम्ही काम करू शकतो लोकांसाठी लोकांना विश्वास आहे शिवसेनेत आलं तर आपलं काम होऊ शकतं आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये तर काही नाही अजून रांग मोठी आहे येणाऱ्या काळात तुम्हाला दिसेल साहेब सांगली जिल्ह्यामध्ये लालवा तालुक्यात एक हर्षल पाटील या नावाने जल संपदा योजनेचे पैसे त्याला मिळालेले आहेत दीड कोटी रुपये को अडकवले को होते आणि त्यांना आत्महत्या केली आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती आहे की बरीचशी कामं पूर्ण झालेली आहेत परंतु ठेकेदारांना त्याची बिलं अदा केलेली नाही आज तीच परिस्थिती सिंधुदुर्ग जिल्ह्यावर येऊ शकते असं ठेकेदारांचं म्हणणं आहे काय सांग मग ठेकेदारांनी आम्हाला आमच्याशी संपर्क साधावा आम्ही त्यांच्याबरोबर बसू इतर सगळे डेलिगेशन आम्हाला भेटतात ठेकेदारांनी भेटलं तरी काय हरकत नाही भेटलं पाहिजे लोकप्रतिनिधींशी बोललं पाहिजे कुठे पैसे अडकलेत त्यांचे एकदा आम्हाला कळू द्या आम्ही डिपार्टमेंटला सांगू शकतो आम्ही त्यांच्याशी संपर्क साधतो तर निवडणूक आयोग म्हणजे विंचवांची शेती आहे असं मोदी शाहांच्या मोदी शाहने निर्माण केली विंचवांची शेती आहे असं सामनातून टीका करण्यात आली आहे परत तुम्ही त्याच विषयावर हो येत आहे मला कळत नाही आहे या तर मला असं वाटतं कुठेतरी बातम्या संपल्या आहेत आणि तुम्ही नवीन तयार करतायत आणि आम्हाला विचारताय नको त्या माणसाचा आज गुरुवार आहे हो चांगल्या माणसांची नावं घ्या दत्तगुरूंचा वार आहे कुठल्या या कपटी भक्ती लोकांची तुम्ही आमच्यासमोर नावं घेत बसला आहे मला सामनामध्ये पहिलं तर आमच्यासाठी तो ज्या दिवशी येतो त्याच दिवशी रद्दी होते सामना पेपर आम्ही वाचत सुद्धा आणि सामन्यामध्ये काय येतं याच्यावर आम्ही लक्षसुद्धा देत नाही म्हणून मला काय माहीत नाही त्यांनी काही टीका केली <laughs> नाही मला कुठल्या गटामध्ये जायचं नाही गटाच्या राजकारणाबद्दल मला माहिती नाही पण वैभव नाईक आणि उपरकरांची मान्यता ही जिल्हाभर संपत चाललेली आहे त्यांना कुठेच आता मान्यता राहिलेली नाही ना स्वतःच्या पक्षात राहिली ना स्वतःच्या मतदारसंघात है आता कणकवली मतदारसंघात ना सावंतवाडी मतदारसंघात मान्यता संपलेली लोक आहेत लोकांच्या मनातून तर हे संपलेलंच आहे आता पक्षाच्या मनामधून पण संपलेलं आहे अशी अवस्था एवढी दयनीय अवस्था मला तर असं वाटतं की असे दिवस कुठल्याच राजकारणीवर येऊ नये जेवढे वैभव नाईक आणि उपरकरांवर आलेले आहेत जरा जरी आता लाज शरम उरली असेल तर संन्यासच घ्या हिमालयातच जा आता ह्याच्या पलीकडे तुमचा इन्सर्ट कोणच करू शकत नाही एवढा अपमान केला आहे तुमच्याच पक्षातल्या लोकांना म्हणजे आता तरी तुमचं काय वरचं वरचा माळार जर तुमच्या काहीतरी असेल शिल्लक तर तुम्ही आत्ता जे नस असते ना लोकांची ती तुम्ही ओळखाल की लोकांनी तुम्हाला नकारलं आहे आता तुमच्या पक्षाने पण तुम्हाला नकार म्हणून ह्याच्यातून सुटका नाही आणि ज्या वेगाने महायुती सरकार काम करतं आहे ह्यांच्यासाठी ह्यांना आता कामच उरलेलं नाही हे काहीतरी जनरेट करत राहणार काहीतरी निर्माण करत आणि आता एवढं स्वतःच्याच पक्षातल्या लोकांनी फाट्यावर मारलं असल्यामुळे त्यांनी संन्यासच घ्यावा असं माझी काय ॲडवाईज नाही त्याला ना। काय लास्ट शरम शिल्लक असेल तर ते करते तुम्ही चिपीच्या विमानतळावरची मुंबईकडून येणारी जी वाहतूक आहे ती बंद आहे गणेशोत्सवात मोठ्या प्रमाणात साखरमाने येणार आहेत कशा पद्धतीने चिपीची वाहतूक बघा चिपीची जेव्हा अग्रीमेंट झाली आपण लक्षात घ्या त्या ॲग्रीमेंटच्या काळात खासदार कोण होते ॲग्रीमेंट जर त्यांनी नीट व्यवस्थित तेव्हा डी जी सी ए आणि त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये बसून केली असती पहिले तीन वर्ष आपला फुटबॉलच चुकला तेव्हाचे खासदार कोण होते का त्यांनी तो फुटबॉल दुरुस्त केला नाही तो भाग सोडून द्या आता मला त्याच्यात पडायचं नाही पण आता आपण त्या एग्रीमेंट पिरियडच्या बाहेर आलेलो आहोत आता राणेसाहेबांशी बोलून आणि संबंधित त्या मंत्र्याशी राणेसाहेब स्वतः बोलतील आता जे एग्रीमेंट होती ते कायमस्वरूपी टिकते लक्षात ये जे सुरुवातीचे तीन चार वर्ष होती शंभर टक्के आपल्या एग्रीमेंट तेव्हा चुकल्या कारण नवीन एग्रीमेंट आपल्याला जी बनवायची ती लवकरात लवकर बनतील आणि कायमस्वरूपी टिकतील गणेशोत्सवापूर्वी टिकीट मुंबई प्रयत्न आपला चालू आहे प्रयत्न चालू आहे काही प्रायव्हेट एअरलाईनशी आपण बोलतोय काही जे कोल्हापुरात काही जे एव्हिएशन सेक्टर वाले त्यांच्याशी आपण बोलतोय या झोनमध्ये जेवढे प्रायव्हेट एअरलाईनवाले वाले त्यांच्या सगळ्यांशी आपलं बोलणं चालू आहे विनायक यांनी अलीकडेच सांगितलेलं की त्यांचं नावही घेणार नाही ज्यांचं नाव तुम्ही घेतलं अनी ट्रॅप हा विषय सभागृहात काढला गेला शेवटच्या दिवशी अंतिम आठवड्याचा प्रस्ताव जेव्हा शेवटच्या दिवशी घेण्यात आला त्या चर्चेमध्ये आणि ट्रॅप नेमका कोणी कोणावर केला कुठल्या हॉटेलमध्ये झाला हे जेव्हा चर्चेमधून बाहेर आलं तर तो, तो एक काँग्रेसवालाच आहे ज्याच्या जा हॉटेलमध्ये हे सगळं घडलं आणि ज्यांनी हे सगळे ट्रॅप जे का ला ला काय तुम्ही म्हणताय ज्यांनी लावला म्हणून माझी विनंती आपल्याला देखील आहे प्रश्न विचारताना आपण सोच तरी बघा नेमकं कोण काय बोलतो आहे ते सभागृहामध्ये शेवटच्या दिवशी ह्याच विषयावर चर्चा झाली कदाचित तेव्हा संजय राऊत कुठेतरी काहीतरी फुकत बसले असतील जेव्हा चर्चा होते चर्चेमधून काँग्रेसवाल्याचंच नाव बाहेर हो येतं तुम्ही बघितली का चर्चा तुम्ही स्वतः तरी बघितली का मग कसे प्रश्न विचारता आपल्याला तुम्ही लक्षात घ्या करणारे काँग्रेसवाले त्यांनी तो सगळा ट्रॅप लावला त्याचे आता पोलीस चौकशी करते चौकशीच्यामध्ये काय येणार आहे त्याच्या अगोदरच सन्मान्य नाना पटोले साहेब सभागृहामध्ये असताना काँग्रेसवाल्याचं नाव घेतलेलं आहे स्वतः मुख्यमंत्र्यांनी आता प्रश्न कुठे राहिला पीवर आरोप करण्याचा सर संघाचालक मुस्लिम धर्मगुरूंसोबत चर्चा करत आहेत काही किल्ले पिल्ले मंत्री आत्महत्या करतील असं संजय राऊत म्हणतात बघा मी तुम्हाला एक विनंती करणार ही काय संजय राऊतला उत्तर देणारी प्रेस कॉन्फरन्स नाही मी त्याच्या कुठल्याही फालतू स्टेटमेंटला उत्तर द्यायला मी बांधील नाही संजय राऊत म्हणजे महाराष्ट्राचा कुठला काही प्रवक्ता आहे का तो कोण आहे तो काय संबंध मी का उत्तर देऊ त्याच्या कुठल्या विषयाला कधी निवडणुकीला उभा राहील का तो समाजातून लोकांमधून तुम्ही का मला त्यांचे प्रश्न विचारता काय संबंध आहे आणि सरसंघचालकवर बोलायची ह्याची अवकाद आहे का पहिलं तर तुम्ही महाराष्ट्राच्या हिताचे प्रश्न विचारायला शिकेल हा कोण माणूस आहे ज्याच्याबद्दल तुम्ही मला प्रश्न विचारता मी बांधील नाही त्याच्या कुठल्या विषयाला उत्तर देण्यासाठी साहेब गणेश चतुर्थी अवध्या काही देऊन फेटली असं असताना सुद्धा सिंधुदुर्ग जिल्हा जो मुंबई गोवा हायवे आहे त्याला खड्डे पडले आणि आता एकदम खराब झालेला रस्ता आहे प्रवास करताना नामू बघा काही बॅच खराब आहेत हे ह्या मताशी मी सहमत आहे जो संगमेश्वर आणि तो जो मधला बॅच आहे त्या पॅचसाठी पर्याय मार्ग पण आपण तसा काढून ठेवलेला आहे बनवून ठेवलेला आहे एक सिंगल मार्ग जो आहे तो लोकांसाठी आता गणपतीच्या अगोदर कसा आपल्याला व्यवस्थित करता येईल त्याच्यासाठी मंत्री महोदयांनी खाली सूचना दिलेल्या आहेत लवकरात लवकर किमान एक साईड तरी त्यामधल्या पॅचसाठी बाकी साहेब तुम्ही म्हणताय तसं सगळीकडे तो प्रॉब्लेम नाही टनेलचं पण काम शंभर टक्के आम्ही गणपतीपर्यंत पूर्ण करू म्हणजे कशेडीचा जो टनेलचा भाग आहे तो पण पूर्ण होईल फक्त एक लाईन जी आपण संगमेश्वर खेड आणि खेड पण नाही कोल्हापूर नंतर थोडा एक पॅच आहे आणि नंतर मला वाटतं चिखलूण आणि संगमेश्वरच्या मधला एक पॅच आहे तोच फक्त साहेब राहिला आहे बाकी जिथे जिथे खड्डे आहेत ते भरण्याचं काम चालू आहे किमान एक सिंगल वे प्रवाशांना चांगला मिळेल प्रयत्न खाली सूचना सन्मान्य मंत्री महोदयाने दिलेल्या काही दिवसात शिंदेच्या शिवसेनेमध्ये पक्ष प्रवेश माझ्या कामापेक्षा सन्माननीय अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये जे प्लॅटफॉर्म आमच्या पक्षासाठी बनवून ठेवलं लोक स्वतःहून आमच्या पक्षामध्ये वळत आहेत येत आहेत शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून येत आहेत साहेब आम्हाला जे मार्गदर्शन करतात त्यानुसार आम्ही पक्ष चालवायचा प्रयत्न करतो आहे आणि रिझल्ट ओरिएंटेड फक्त हवेत गोळीबार नाही आम्ही हवेत काही गप्पा गोष्टी नाही रिझल्ट ज्या कामात मिळेल लोक त्याच्यामध्ये कन्व्हिन्स होत आहेत की इकडे आल्यावर आपली कामं होणार सन्मान्य आमचे जिल्हाप्रमुख चोवीस तास करणारा जिल्हाप्रमुख आम्हाला शिंदेसाहेबांनी दिलेला आहे आणि म्हणून जनतेमध्ये त्यांची एक स्वतःची एक सेटअप आहे त्यांची स्वतःची एक प्रतिमा आहे जी आम्हाला फायद्याची ठरते बाकी जे आम्ही काम करू शकतो लोकांसाठी लोकांना विश्वास आहे शिवसेनेत आलं तर आपलं काम होऊ शकतं आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये तर काय नाही अजून रांग मोठी आहे येणाऱ्या काळात तुम्हाला दिसेल असं सांगली जिल्ह्यामध्ये लालवा तालुक्यात एक हर्षल पाटील या नावाने जलज संपदा याचे पैसे त्यांना मिळाले आहेत दीड कोटी रुपये कडकवले होते आणि त्यांना आत्महत्या केली आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशी प्रसती आहे की बरीचशी कामं पूर्ण झालेली आहेत परंतु ठेकेदारांना त्याची बिलं अदा केलेली नाहीत आज तीस परिस्थिती सिंधुदुर्ग जिल्ह्यावर येऊ शकते असं ठेकेदारांचं म्हणणं आहे काय सांग ठेकेदारांनी आम्हाला आमच्याशी संपर्क साधावा आम्ही त्यांच्याबरोबर बसू इतर सगळे डेलिगेशन आम्हाला भेटतात ठेकेदारांनी भेटलं तरी काय हरकत नाही भेटलं पाहिजे लोकप्रतिनिधींशी बोललं पाहिजे कुठे पैसे अडकलेत त्यांचे एकदा आम्हाला कळू दे आम्ही डिपार्टमेंटला सांगू शकतो आम्ही त्यांच्याशी संपर्क साधतो तर निवडणूक आयोग म्हणजे विंचवांची शेती आहे असं मोदी शाहांच्या मोदी निर्माण केली विंचवांची शेती आहे असं सामनातून टीका करण्यात आली आहे परत तुम्ही त्याच विषयावर मला कळत नाही आहे या तर मला असं वाटतं कुठेतरी बातम्या संपल्या हो आहेत आणि तुम्ही नवीन तयार करतायत आणि आम्हाला विचारताय नको त्या माणसाचा आज गुरुवार आहे हो चांगल्या माणसांची नावं घ्या दत्तगुरूंचा वार आहे कुठल्या या कपटी भक्ती लोकांची तुम्ही आमच्यासमोर नावं घेत बसला आहे मला सामनामध्ये पहिलं तर आमच्यासाठी तो ज्या दिवशी येतो त्या दिवशी रद्दी होतो सामना पेपर आम्ही वाचत सुद्धा आणि सामन्यामध्ये काय येतं याच्यावर आम्ही लक्षसुद्धा देत नाही म्हणून मला काय माहीत नाही त्यांनी काही ठिकाणी केली नाही मला कुठल्या गटामध्ये जायचं नाही गटाच्या राजकारणाबद्दल मला माहिती नाही पण वैभव नाईक आणि उपरकरांची मान्यता ही जिल्हाभर संपत चाललेली आहे त्यांना कुठेच आता मान्यता राहिलेली नाही ना स्वतःच्या पक्षात राहिली ना स्वतःच्या मतदारसंघात आता कणकवली मतदारसंघात ना सावंतवाडी मतदारसंघात मान्यता संपलेली लोकं आहेत लोकांच्या मनातून तर हे संपलेलंच आहे आता पक्षाच्या मनामधून पण संपलेलं आहे अशी अवस्था एवढी दयनीय अवस्था मला तर असं वाटतं की असे दिवस कुठल्याच राजकारणीवर येऊ नये जेवढे वैभवनायक आणि उपरकरांवर आलेले जरा जरी आता लाज शरम उरली असेल तर संन्यासच घ्या ना हिमालयातच जा आता ह्याच्या पलीकडे तुमचा इन्सर्ट कोणच करू शकत नाही एवढा अपमान केला आहे तुमच्याच पक्षातल्या लोकांनी म्हणजे आता तरी तुमचं काय वरचं वरचा माळा जर तुमच्या काहीतरी असेल शिल्लक तर तुम्ही आत्ता जी नस असते ना लोकांची ती तुम्ही ओळखाल की लोकांनी तुम्हाला नकारलं आहे आता तुमच्या पक्षाने पण तुम्हाला नकारलं आहे म्हणून ह्याच्यातून सुटका नाही आणि ज्या वेगाने महायुती सरकार काम करतं आहे ह्यांच्यासाठी ह्यांना आता कामच उरलेलं नाही हे काहीतरी जनरेट करत राहणार काहीतरी निर्माण करत आणि आता एवढं स्वतःच्याच पक्षातल्या लोकांनी फाट्यावर मारलं असल्यामुळे त्यांनी संन्यासच घ्यावा असं माझी काय ॲडवाईज नाही त्याला ना। काय लास्ट शरम शिल्लक असेल तर ते तुम्ही चिपीच्या विमानतळावरची मुंबईकडून येणारी जी वाहतूक आहे ती बंद आहे गणेशोत्सवात मोठ्या प्रमाणात सातरमाने येणार आहेत कशा पद्धतीने चिपीची वाहतूक सुरू बघा चिपीची जेव्हा ॲग्रीमेंट झाली आपण लक्षात घ्या त्या ॲग्रीमेंटच्या काळात खासदार कोण होते ॲग्रीमेंट जर त्यांनी नीट व्यवस्थित तेव्हा डी जी सी ए आणि त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये बसून केली असती पहिले तीन वर्ष आपला फुटबॉलच चुकला तेव्हाचे खासदार कोण होते का त्यांनी तो फुटबॉल दुरुस्त केला नाही तो भाग सोडून द्या आता मला त्याच्यात पडायचं नाही पण आता आपण त्या एग्रीमेंट पिरियडच्या बाहेर आलेलो आहोत आता राणेसाहेबांशी बोलून आणि संबंधित त्या मंत्र्याशी राणेसाहेब स्वतः बोलतील आता जे एग्रीमेंट होती ते कायमस्वरूपी टिकतील लक्षात येईल जे सुरुवातीचे तीन चार वर्ष होती शंभर टक्के आपल्या एग्रीमेंट तेव्हा चुकल्या कारण पण नवीन एग्रीमेंट आपल्याला जी बनवायची ती लवकरात लवकर बनतील आणि कायमस्वरूपी ठिकेल गणेशोत्सवापूर्वी किती मुंबई प्रयत्न आपला चालू आहे प्रयत्न चालू आहे काही प्रायव्हेट एअरलाईनशी आपण बोलतो आहे काही जे कोल्हापुरात काही जे एव्हिएशन सेक्टर वाले त्यांच्याशी आपण बोलतो आहे या झोनमध्ये जेवढे प्रायव्हेट एअरलाईन वाले त्यांच्या सगळ्यांशी आपलं बोलणं चालू आहे विनायक राऊत यांनी अलीकडेच सांगितलेलं की रत्नागिरीची जी ठाकरे सेना आहे ती मजबूत आहे मात्र सिंधुदुर्गातली मजबूत नाही बघा मला ते कुठे मजबूत कुठल्या बाबतीत मजबूत आहेत म्हणतात मला माहीत नाही येणाऱ्या निवडणुकीत त्यांनाही कळेल त्यांची रिटायरमेंट जवळ आलेली आहे ते रिटायर केलं आहे पण ते स्वतःहून मनाने होत नाही आहे करून टाकू काय हरकत नाही माझं म्हणणं एवढंच आहे रत्नागिरीमध्ये आणि मग शिल्लक किती ते घेऊन रिटायरमेंट करा काय हरकत नाही पण जिथे किती आणि इथे किती आहे असा भाग नाही आहे आता शिवसेना महायुती एवढंच फक्त चर्चा आहे उबाटा आणि हे सगळे जे काय बाकीचे पक्ष आहेत ते आता किरकोळ तुम्हाला किती मोजायचे ते तुम्ही मोजा, मोजा पण त्या मोजण्यामध्ये आम्हाला आता काही इंटरेस्ट नाही